CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डोकेदुखी बनला लग्नातील डीजे. आजकाल लग्न समारंभात वाजवला जाणारा डीजे लोकांच्या डोक्याला ताप झाला आहे. रात्री 10 वाजेनंतर डीजे वाजल्यावर सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातलेली असतानाही ग्रामीण भागातील अनेक मंगल कार्यालयांमध्ये रात्री उशिरापर्यंत डीजे वाजवला जातो. मात्र पोलीस विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. सार्वजनिक रस्त्यावरून जेव्हा नवऱ्या मुलाची वरात निघते, तेव्हा लावलेला डीजे आवाजाच्या डेसिबल मर्यादेचे उल्लंघन करून वाजवला जातो. वस्तीमध्ये हळदी, मेहंदी किंवा स्वागत समारंभातही रात्री उशिरापर्यंत डीजे वाजवल्यामुळे वस्तीत राहणाऱ्या लोकांना, विशेषतः वृद्ध, लहान मुले आणि आजारी व्यक्तींना खूप त्रास सहन करावा लागतो आहे. एकंदरीत आज कर्कश आवाजाचा हा डीजे सामान्य लोकांसाठी डोकेदुखी बनला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.